नमस्कार यूट्यूब मंडळी, मी आली आहे आपल्या शेतामध्ये. खूप दिवसांनी आली आहे शेतामध्ये. हे बघा शेतामधलं झाड, हे बघा किती फुलं आली या झाडाला पण, मस्त. हे बघा छोटंसं झाड लावलं तर हे पण एक वर्षाचं हे मस्त आहे. बघा किती सारे फुलं आले याला. वाव, हे बघा गुच्छ. हे बघा आमच्या शेतामधलं घर, सामान वगैरे ठेवतात इथे शेतातले, कामाचं खत वगैरे असे याच्यामध्ये ठेवतात. हे बेलाचं झाड होतं पण सुकून गेलं. हे बेलाचं झाड सुकलं ते, काय माहिती कशाने सुकलं तर. चला दाखवते तुम्हाला आता विहीर. हे बघा हे टाकं पाण्याचं, हे बघा विहीर. हे बघा आमच्या सासऱ्यांनी बांधलेली आहे विहीर ही, त्यांच्या सासऱ्यांच्या याच्यातली. हे ओलं आहे ना, ओलं खाली दिसत आहे तो तेवढं पाणी असते त्या विहिरीला, खूप सारं पाणी असते. शेतीला पाणी देणं चालू आहे. चला दाखवते तुम्हाला आता मी आमचे. हे बघा आमचं गव्हाचं शेत एवढं आहे. ते लांब दिसत आहे ते माझे मिस्टर आहेत, काका, सगळे काका बोलतात त्यांना. तेच करतात शेतीची कामं वगैरे. हा बघा गहू किती हिरवं हिरवं गार शेत दिसत आहे. हे बघा किती उंबे आले याला गव्हाच्या, अजून भरल्या नाही, कच्चे आहेत, कोवळे आहेत बिया याच्यातले दाणे. शरबती गहू आहे. हे बघा गव्हाचं शेत आमचं, किती छान वाटत आहे ना, हिरवगार सगळीकडे. मेहनत काकांची आहे पण. चला आता ज्वारीचं शेत बघू आपण. एकाच शेतामध्ये लावले गहू एका साईडला आणि एका साईडला ज्वारी. तर हे बघा आपली ज्वारी, बारीकवाली आहे ज्वारी ही. पिंकर बघा कसे चालू आहे छान मस्त.
हे बघा ज्वारी, दाणे अजून भरले नाही याच्यामध्ये. फुलं फुलं आलेले आहेत. काहींना आलेत, काहींना यायचे आहेत. येतात एका महिन्याने, एक महिना किंवा पंधरा दिवसांनी भरतील कणसं. हो का, किती मस्त वाटत आहे. बुजगावनं लावलंय बघा तिकडे. माकड वगैरे येतात ना, त्याच्यामुळं त्याच्यामुळे लावलंय बुजगावनं. चला.